Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मेथीच्या भाजीपासून कुरकुरीत वड्या. तर चला मग, मी इथे घेणार आहे मेथीची भाजी. ती मेथीची आपल्याला भाजी घेताना फक्त आपल्याला त्याचे पानं पानं घ्यायचे आहेत, मेथीच्या काड्या बिलकुल घ्यायच्या नाही. तर आपण आता मेथी दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तिला एका चाळणीमध्ये त्याच्यातलं पाणी पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने मेथी धुवून एका चाळणीमध्ये साईडला ठेवून देणार आहोत. त्याच्यानंतर आपण ही मेथीतलं सर्व पाणी काढल्यानंतर आपण मेथीला आता चांगलं असं बारीक कापून घेणार आहोत. जितकी मेथी छान कापली जाईल ना तितकी मेथीची वडी छान होते. तर आता आपण इथे सर्व मेथी व्यवस्थित बारीक कापून घेणार आहोत आणि आपल्याला वडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे हे सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा. आता आपण इथे पूर्ण मेथी अशी बारीक कापून घेणार आहोत आणि ही मेथी कापल्यानंतर आपल्याला हिला फ्राय करून घ्यायची आहे. तर मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप टाकून घेणार आहे. तूप चांगलं विरघळलं की मग आपण जी बारीक कापलेली मेथी होती ती मेथी आपण याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. आता मेथी आपल्याला इथे पूर्ण फ्राय करून घ्यायची आहे. जितकी व्यवस्थित आपण मेथी याच्यामध्ये छान फ्राय केली ना तितक्या छान मस्तपैकी अशा वड्या तयार होतात. मग आता आपल्याला इथे पूर्ण मेथी अशी तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे मेथीमध्ये बिलकुल पाणी नको राहायला म्हणून. आणि सर्वात पौष्टिक वड्या आहे आणि याच्यामध्ये खूप कमी तेल लागतं, म्हणजे वड्या तळायला पण असं म्हणजे जास्ती तेल लागत नाही. आणि सर्वात म्हणजे पौष्टिक मेथीची भाजी असते खायला, म्हणून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने अशा वड्या करून बघा, खूप छान लागतात. चला मग आता आपण मेथीच्या वड्यांसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते व्यवस्थित बघा. तर मी इथे घेतलं आहे गव्हाचं पीठ एक वाटी. त्याच्यामध्ये मी आता काय काय टाकणार आहे व्यवस्थित बघा. त्याच्यात टाकला आहे मी रवा, त्याच्या त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आता बेसन पीठ दोन चमचा, म्हणजे पोहेचा आपला चमचा असतो ना तेवढंच टाकायचं आहे आपल्याला, जास्ती टाकायचं नाही. आता मी इथे घेतल्या आहेत ओवा एक चमचा, त्या चांगल्या चोळून घ्यायच्या, त्या पण टाकायच्या. याच्यामध्ये टाकणार आहे मी चिल्ली फ्लेक्स आणि थोडी तीळ, तीळ म्हणजे पोहेचे दोन चमचा एवढी तीळ टाकणार आहे आणि मीठ चव अनुसार टाकणार आहे आणि थोडी हळद टाकणार आहे.
आणि जे आपण आता मेथी फ्राय करून घेतली होती तुपामध्ये, ती मेथी फ्राय केलेली पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडे जिरे टाकले मी शेवटी. आता आपण ती मेथीची भाजी फ्राय केली होती पॅनमध्ये, ती पण आता आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही जवळून की मेथी कशी फ्राय करायची आहे. आणि जर आपण तुपामध्ये मेथी फ्राय केली ना, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बेसन पीठ आपल्याला दोनच चमचे टाकायचे आहे, जास्ती टाकायचे नाही. आणि तुम्हाला वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे तूप पण टाकू शकतात पीठ भिजताना. आणि एकदम सैल भिजायचं नाही आपल्याला हे पीठ. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्या गेल्यानंतर आता आपण हे मळून घेणार आहोत. आणि मुलांना तर एवढ्या आवडतील, मुलं भाजी खात नाही तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना वड्या करून खाऊ घातल्या तरी सर्वात पौष्टिक. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वड्या करा, मुलांना खाऊ घाला, खूप छान लागतात. आता आपल्या इथे पीठ पूर्ण आता मळून झालेलं आहे. थोडं मी इथे तेल टाकलेलं आहे. आता मी हे पीठ छान दहा मिनिटासाठी एका साईडला व्यवस्थित आपण मुरवायसाठी ठेवून देणार आहोत. आपण त्याच्यामध्ये रवा घातलेला असतो ना, त्याच्यामुळे हे पीठ असं फुलून जातं. आता आपण हे पीठ दहा मिनिटासाठी असं झाकून ठेवून देणार आहोत आणि मी तुम्हाला दहा मिनिटानंतर दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही की आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे एकदम व्यवस्थित. आता आपण हे कसं लाटायचं हे पण एकदम व्यवस्थित बघा. आता मी याच्यामधून दोन लोळे केलेले आहेत. आता आपल्याला याला असं पूर्ण पाट भरून लाटून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित आधी मिक्स करायचं. तो खूप मोठा लोळा होत होता, मी थोडा छोटा घेतला. आता आपण हे थोडं पीठ लावायचं गव्हाचं आणि पूर्ण असं पोळपाट एवढं भरून घ्यायचं लाटून. पुढची प्रोसेस ती खूप महत्त्वाची, ती व्यवस्थित बघा तुम्ही आणि एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने, खूप छान लागतात आणि तेल पण खूप कमी लागतं. आजकाल तर बाहेर सर्व मिळतं, पण घरी केलेलं सर्वात पौष्टिक असतं, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. तर आता मी पूर्ण इथे असं लाटून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही काठ लाटायचे चांगले व्यवस्थित. आता मी इथे एक वाटी तूप आणि त्याच्यामध्ये फ्लॉवर टाकलं होतं. आता त्याचा लेप आपल्याला असं वरून लावून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आणि आणि अशी घडी करायची त्याची व्यवस्थित चारी साईडने. परत आपल्याला लाटून घ्यायचं आहे हे पूर्ण.
तर पाहू शकता तुम्ही असं व्यवस्थित लाटायचं आणि एकदम बारीक लाटायचं नाही जास्ती, या कणकेला असं मऊसूत करायचं, मस्त व्यवस्थित पातळ पीठ करायचं आणि थोडं घट्ट पीठ राहू द्यायचं हे, त्याच्यानेच वडी खूप छान येते. तर आता बघा मी असं लाटून घेते, परत काठांवर व्यवस्थित लाटायचं. परत मी अजून एक लेप लावून घेणार आहे त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा, दोघी मिक्स केलं होतं मी, कॉर्नफ्लॉवर आणि तूप. आता थोडं वरून लावायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे एकदम सरळ व्यवस्थित थोडं जाड सरस ठेवायचं, एकदम बारीक करायचं नाही. अशा मस्त लेअर पडता मग वड्यांच्या. तर पाहू शकता तुम्ही, एकदम हलक्या हाताने लाटायचं, एकदम जोर देऊन लाटायचं नाही. त्याच्याने मग कसं आहे, ज्या वड्या आपण तयार करतोय ना त्या अशा फुगत नाही. आणि थोडं जाड ठेवलं ना आपण तर जे आपण दुकानावरून खारी आणतो बघा, तसे असे लेअर असतात याच्यामध्ये खारीमध्ये, तसे लेअर पडतात जेव्हा आपण या वड्या तळतो तेव्हा. तर पाहू शकता तुम्ही अशा वड्या तयार करायच्या आपल्याला सर्व. तर बघा तुम्हाला दिसतंय का लेअर त्याच्यामध्ये, आता तळल्यावरच तुम्हाला त्याच्यातल्या लेअर दिसणार आहेत. तर आता आपण पटापट इथे सर्व कट करून घेणार आहे आणि तुम्हाला कमी तेलामध्ये पण तळून दाखवणार आहे मी, एकदम तेल पण वापरायचं नाही. तर पाहू शकता तुम्ही आपल्या इथे सर्व वड्या आता कट करून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला ह्या वड्या तळून सुद्धा दाखवणार आहे. तर आपण इथे पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि एवढ्याच तेलामध्ये मी तुम्हाला सर्व वड्या तळून दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्हाला तुम्ही की आपण तेल चांगलं व्यवस्थित तापल्यावर एक एक वड्या आपल्याला इथे अशा सोडून घ्यायच्या आहे. जर तुम्ही ह्या एकदा खाल्ल्या ना तर परत परत बनवणार, एवढ्या छान होतात, शंभर टक्के सांगते मी, तुम्ही एकदा अशा वड्या करूनच बघजात, इतक्या छान लागतात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. तर आपल्या इथे वड्या बघा आता एक साईड आता पूर्ण आपल्या तळून झालेल्या आहे. आता पूर्ण त्यांना एका साईडने पलटी करून घ्यायच्या आहेत आपल्यांना. एक साईड पूर्ण तळल्यावरच पलटी करायची आहेत बरं आपल्यांना. तर पाहू शकता तुम्ही या वड्या आपण दहीसोबत खाऊ शकतो, त्याच्यानंतर आपण पुदिन्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो, नाहीतर मग सॉस असतोच आपल्याकडे, त्याच्यासोबत बी छान लागतात मुलांना. तर तुम्ही सुद्धा करा अशा पद्धतीने आणि नक्की मला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते.
तर आपल्या इथे वड्या आता पूर्ण तळून झालेल्याच आहेत. तर मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते वडी की आपली वडी कशी तयार झालेली आहे ते. आणि त्याचे असे लेअर पडतात खार खारीकसारखे. आणि गॅस मिडियमच ठेवायचा, एकदम फुल गॅसवर तळायच्या नाही. तर बघा तुम्हाला दाखवते मी आपल्या वड्या कशा झालेल्या आहेत त्या. तर मी एक वडी तुम्हाला एकदम जवळून दाखवते. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा खूप छान होतात. अशा नवनवीन रेसिपी मी तुम्हाला भरपूर दाखवणार आहे. आणि असे एकदम कुरकुरीत होतात. कलर तर किती सुंदर आला आहे, तुम्ही बघू शकतात. वाटता का मेथीच्या वड्या आहेत असं. आणि किती कुरकुरीत झालेल्या आहेत बघू शकता तुम्ही. आजची रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वड्या नक्की नक्की करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहू शकता तुम्ही कलर तरी कसा आलाय बघा. आणि क्रिस्पी बघा किती छान झाले, अशा कुरकुरीत. आता मी तुम्हाला आणि किती सॉफ्ट झाल्यात बघा आतून बी. तर पाहू शकता तुम्ही, सॉस बरोबर खाऊ शकता, पुदिनाच्या चटणीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.